चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे भावना व्यक्त करा. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल स्वतःची काळजी घेणे, भावना व्यक्त करणे, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास शिकते. या वयात मूल ओळखीचा चेहरा पाहून हसते. ओळखीच्या लोकांशी संवाद साधताना आनंदाची भावना वाढते. या वयात मूल भावना व्यक्त करते, जसे काही गोष्टी त्याच्या मनाविरुद्ध झाल्यास ते रडते किंवा अनोळखी लोकांना बघून घाबरते किंवा लाजते. या वयात मूल काही ठराविक परिस्थितीमध्ये घाबरते, जसे चेहऱ्यावर भयानक मास्क लावून मुलाच्या समोर गेल्यावर ते घाबरते किंवा मूल अंधारात घाबरते. या वयात मूल आपल्या मित्रांसोबत खेळणे पसंत करते.
मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.